नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana.marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही छान प्रतिसादही देता. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे नववधूंसाठी काही हटके उखाणे. हे उखाणे खूप मजेशीर आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग उखाण्यांना सुरुवात करूया. उखाणा नंबर 1, नळावर पाणी भरताना मारायचे लाईन. नळावर पाणी भरताना मारायचे लाईन, रावांनी अखेर केले कोर्ट मॅरेज करून पेपर साईन. उखाणा नंबर 2, विस्कीपेक्षा छान आहे ओडका. विस्कीपेक्षा छान आहे ओडका, राव आपल्या लग्नानंतर भाजी बनवेल मी दोडका. उखाणा नंबर 3, भारताचा कर्णधार विराट कोहली आहे ऑलराऊंडर. भारताचा कर्णधार विराट कोहली आहे ऑलराऊंडर, राव आहेत डॉक्टर आणि मी त्यांची कंपाऊंडर. उखाणा नंबर 4, कॉलेजमध्ये शायनिंग मारताना घालायचे गॉगल. कॉलेजमध्ये शायनिंग मारताना घालायचे गॉगल, राव आहेत माझ्यासाठी पागल. उखाणा नंबर 5, तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे. तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे, रावांना आवडतात गरम बटाटे वडे. उखाणा नंबर 6, थंडी सहन होत नाही तर हात ठेवा शेकोटीच्या ज्वालांवर. थंडी सहन होत नाही तर हात ठेवा शेकोटीच्या ज्वालांवर, राव मी नाचणार नाही नेहमी तुमच्या तालावर. उखाणा नंबर 7, कोणाला आवडतो बीजेपी तर कोणाला शिवसेना पक्ष. कोणाला आवडतो बीजेपी तर कोणाला शिवसेना पक्ष, राव मला आवडतात कारण ते आहेत अपक्ष. उखाणा नंबर 8, नवरात्रीमध्ये गरबा खेळताना झाली पहिली भेट. नवरात्रीमध्ये गरबा खेळताना झाली पहिली भेट, रावांची झाली मी बायको सेट. उखाणा नंबर 9, बटाट्याला हिंदीमध्ये म्हणतात आलू. बटाट्याला हिंदीमध्ये म्हणतात आलू, राव दिसतात साधे पण आहेत खूप चालू. उखाणा नंबर 10, फालुदा छान लागतो जेव्हा असतो त्यात सब्जा. फालुदा छान लागतो जेव्हा असतो त्यात सब्जा, रावांच्या जीवावर करेन मी मज्जा. उखाणा नंबर 11, राव आणि माझा संसार होईल सुखर. राव आणि माझा संसार होईल सुखर, जेव्हा मी चिरेन भाजी आणि ते लावतील कुकर. उखाणा नंबर 12, 9 ते 5 जॉब करून आयुष्याची लागली आहे वाट. 9 ते 5 जॉब करून आयुष्याची लागली आहे वाट, मी जॉब सोडणार आता कारण रावांचे बिझनेस आहेत 1760. तर मंडळी, हे होते नववधूसाठी काही हटके उखाणे. तुम्हाला हे उखाणे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अजून छान उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.